नमस्कार, तर आज आपण बनवूया रोहू रोहू माशाची रस्सा भाजी. तर सर्वात प्रथम एक किलो रोहू मासा घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा. स्व हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण रेसिपीकडे वळूया. तर सर्वात प्रथम एक पॅन तापत ठेवूया, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल तापेपर्यंत आपण या माशाला थोडासा मसाला लावून घेऊया. तर यामध्ये मीठ घालूया, हळद घालूया आणि थोडंसं लाल तिखट घालूया आणि याला कालवून घेऊया. बघा, अशा पद्धतीने याला कालवून घ्यायचं आहे. आता आपण आहे आपण यामध्ये एक एक मासा घालून घेऊया. थोडासाच फ्राय करायचा आहे, तो भाजीमध्ये शिजला जातो. असं उलट पालट करून घ्यायचे, दोन्ही साईडने थोडेसे भाजायचे. साधारणतः एक मिनिट मिनिट किंवा एक मिनिटापेक्षा कमी ठेवलं तरी पण चालेल. असा मासा भाजून घ्यायचा. आता आपण याला काढून काढून घेऊया आणि सर्व मासे अशा प्रकारे आपण फ्राय करून घेऊया. आता आपण याला काढून घेऊया. तुम्हाला दुसरे मसाले जर ऍड करायचे असले तुम्ही टाकताना तर तुम्ही करू शकता, पण हळद, मीठ आणि तिखट थोडंसं टाकल्याने चव छान लागते. भाजीमध्ये आपण मसाले घालणार आहोत. आता आपण उरलेले बाकीचे मासे घालून घेऊया.
प्रकारे आपण सर्व मच्छी फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर सर्वात प्रथम हे बघा, सुकं खोबरं कापून घेतलेलं आहे, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि अद्रक एक इंच. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता हे सर्व टाकून घ्यायचं आहे. याला आपण थोडं थोडं पाणी घालून वाटून घेऊया. पूर्ण बारीक वाटायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सर्व घालून घेऊया. अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया, म्हणजे ते दाताखाली येणार नाही. आता आपण याला बारीक करून घेऊया. या प्रकारे आपण हे मिश्रण बारीक करून घेऊया. या प्रकारे हे सर्व मिश्रण आपण बारीक करून घेऊया. बघा, थोडंसं बारीक झाल्यावर यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. जास्त पाणी जर घातलं तर ते वाटण उड उडेल, झाकण हे होतं. बघा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे वाटण आपण बारीक केलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून याला छा छान बारीक करून घ्यायचं. आता आपण पुढची तयारी करूया. एक कढई आपण तापत ठेवूया, त्यामध्ये तेल घालूया. तेल आता आपण यामध्ये मोहरी घालूया, जिरे घालूया. जिरे मोहरी चांगलं तडतडल्यावर आपण बघा दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे आणि दोन दोन टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे. आता हे बारीक चिरलेला जो कांदा आहे तो आपण यामध्ये घालून घेऊया. आता हा पाच मिनिटांपर्यंत आपण याला परतून घेऊया. चांगला सोनेरी कलर येईल तोपर्यंत आपण याला परतून घेऊया.
बघा, कांद्याला आता चांगला कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आणि यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर तर टोमॅटो जे असतं त्याला पाणी सुटतं, त्यासाठी आपण त्याला मीठ घालून घेऊया. एक चमचा मीठ घालायचं, थोडं मीठ कमी घालायचं कारण माशामध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आणि नंतर आपण याला असं कालून घेऊया. याला एक पाच मिनिटे एक बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजून देऊया आपण. टोमॅटो चांगलं परतलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर सर्वात प्रथम यामध्ये हळद घालूया, नंतर त्यामध्ये लाल तिखट घालूया. तिखट कमी जादा करू शकता, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. नंतर त्यामध्ये आपण काश्मीरी मिर्च पावडर घालूया. घरचा घरगुती मसाला जो असतो काळा मसाला आपण तो घालूया. धना पावडर घालूया आणि असं करा कालून घेऊया आपण. याला एक मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे त्याला थोडंसं तेल सुटेल आणि तो मसाला पण परतला जाईल. हे बघा, आता याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण परतला गेला आहे. तर आपण यामध्ये जे वाटण होतं आपण बारीक करून घेतलेलं कांदा खोबरं खोबरं आणि त्याचं ते आपण घालून घेऊया. हे वाटण आता आपण असं कालून घेऊया, छान परतून घ्यायचं हे वाटण दहा ते पंधरा मिनिटे. थोडा कमी गॅस राहून द्यायचा आणि परतून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे परतत राहायचं आहे. यामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा परतून घेऊया. हे असं सारखं वाटण परतत राहायचं आहे. याला चांगलं परतून घेऊ आता.
पण बघा, मसाला चांगल्या प्रकारे परतलेला आहे. आता आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला जेवढं हवं आहे घट्ट पातळ तेवढं पाणी तुम्ही घालू शकता यामध्ये. अजून थोडं पाणी घालूया. बघा, साधारणतः असं घट्ट पातळ प्रमाण असं असलं की थोडीशी भाजी अजून शिजून थोडीशी घट्ट होते, म्हणजे ती माशाचे जे पीस असतात त्याला चांगल्या प्रकारे चिटकली जाते. आता आपण याला छान उकळी काढून घेऊया. आता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये फ्राय जे फ्राय केलेले पीस होते ते आपण घालून घेऊया. अशा प्रकारे सर्व पीस आपण घालून घेऊ. याला आपण आता कालवून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटे आपण याला शिजत ठेवूया. आता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी अशी थोड्या प्रकारे कालवून घेऊया. अशा प्रकारे आपली रोहू माशाची रस्सा भाजी तयार आहे. आता आपण याला सर्व करूया. अशा प्रकारे आपली रोहू माशाची रस्सा भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.